इकडे सर्व्हिस खूप छान आहे तुमची आणि सगळं तुमचा स्टाफ आहे ना, very cooperative, very cooperative.
छान. So मंडळी नमस्कार. आज आपली रविवारची आज सकाळ आहे आणि तुम्हाला इकडे नमस्कार नमस्कार. हे बघा केवढे छान छान सगळे मंडळी. आता मी जेव्हा इकडे रविवारी सकाळी येतो तेव्हा एक खूप सगळ्यात अत्यंत आनंदाची जी गोष्ट असते ती म्हणजे जे शनिवारी जाणारी सगळी मंडळी आहेत त्यांना भेटणं. तर हे सगळे मंडळी आपल्याकडे कालपासून आहेत, बरोबर? अरे वा वा, छान. तर आपल्या इकडे हे सगळेजण म्हणजे तुम्ही कालच आणि आज आहात का आज आता चाललेले आहात? आता हे सगळेजण निघालेले आहेत आणि इथे मला वाटतं दोन कुटुंब आहेत आपल्याकडे. हे एक कुटुंब आहे आणि हे एक, म्हणजे आता ते इकडे येऊन सगळे एकच कुटुंब झालेले आहेत. पण काय म्हणताय, आपलं नाव सर?
अजित कल्याणपूर.
सर आपण?
अभिषेक कल्याणपूर.
कल्याणपूर फॅमिली ही सगळी आपली, ही आणि ही फॅमिली सगळी कल्याण.
आपली.
कुठले? दुसाणे फॅमिली सगळे एकत्र. सो कसं काय होतं, तुमचा अनुभव कसा होता?
एकदम छान आणि बेस्ट, की असं वाटतं की परत परत इकडे यावं.
छान. तुम्ही आला होता कधी अगोदर?
फार बरं वाटलं. नाही, पहिल्यांदाच आलो.
मी आधी आलेले एकदा डे पिकनिकसाठी.
ओके. आणि आई बाबांना आवडलं का?
हो हो, त्यांना खास करून आई बाबा, सासू सासरे त्यांना एक्सपिरियन्स करायला आम्ही घेऊन आलेलो.
छान छान छान. तुम्ही कुठले आहात?
आम्ही बोरिवलीवरून.
बोरिवलीचे आहात. पण तुम्हाला सगळं जेवण वगैरे आवडलं का?
हो, छान होतं, खूप छान जेवण.
नाशिकच्या.
Thank you. मंडळी नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. हे सगळे आमच्या जिल्ह्यातले मंडळी दिसत आहेत की नाही सगळे? हे बघा, हे सगळे आमच्या रायगड जिल्ह्यातले सगळे मंडळी दिसत आहेत.
रायगड जिल्हा.
काय म्हणताय, तुमचं कसं काय?
खूप छान होता इथे एक्सपिरियन्स.
ओके. आणि ही सगळी तुमची फॅमिली?
हो हो, ही माझी फॅमिली आहे पूर्ण.
आणि पहिल्यांदाच आलात का तुम्ही?
नाही नाही, माझा दादा आधी येऊन गेलेला, वहिनी आणि दादा.
2023ला आम्ही आलेलो.
ओके.
मी आणि माझी मिसेस.
ओके.
त्याच्यानंतर मग आमची फॅमिली पूर्ण घेऊन.
अरे वा. मग तुमच्या फॅमिलीला सगळ्यांना आवडलं?
खूप आवडलंय.
अरे वा, thank you.
एकदम फ्रेश वाटलंय.
तुमची फॅमिली पण आपली म्हणजे सगळ्याच ऑफकोर्स फॅमिली खूप इकडे आल्यानंतर काय होतं, सगळे एक सगुणाबाग कुटुंबामध्ये सगळे मिक्स होऊन जातात. म्हणजे आम्हाला आमच्या असल्यासारखेच सगळे आहेत. पण इथे तुम्हाला जे काय म्हणजे तुमच्या सगळ्या वेगवेगळ्या वयाची सगळी मंडळी असतात, वेगवेगळ्या ठिकाणी राहणारे असतात, तर तुम्हाला आवडलं का जेवण? किंवा आपल्या इकडे सगळं राहणी बिहणी म्हणजे बेसिक ॲव्हरेजच असतं सगळं, पण तुम्हाला वेगळं विशेष काय वाटलं असं म्हणजे इकडे?
इकडे सर्व्हिस खूप छान आहे तुमची आणि सगळं तुमचा स्टाफ आहे ना, व्हेरी कॉपरेटिव्ह, व्हेरी कॉपरेटिव्ह.
ते मेन आहे, ते खूप आवडलं सगळ्यांना.
वेळेनुसार होतात त्या खूपच म्हणजे छान वाटलं, कारण एवढा मोठा एरिया मॅनेज करणं खूप कठीण असतं. सो खूप छान त्यांनी मॅनेज केलं.
निसर्गाच्या जवळ आहे ते, बिल्डिंग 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 सोडून
सगळं सोडून.
आम्ही मुंबईकरांचं लाईफ म्हणजे पूर्ण फास्ट लाईफ आहे.
बरोबर.
त्यामुळे एक चेंज म्हणून असं वाटतं कुठेतरी गावात आलोय. म्हणजे आता गावं पण असे राहिले नाहीत, पण हे तुम्ही जे राखलंय ना गावासारखं, ते खूप सुंदर आहे.
होय होय,
म्हणजे असं वाटतं
आम्ही तुमच्यामुळे सगळ्यांमुळेच राखू शकतो हे सगळं. बाय the way, तुम्ही सगळेजण इकडे येता आणि सपोर्ट करता, त्याच्यामुळे आपण हे सगळं राखू शकतो. आणि जसं काकांनी पण सांगितलं, ताईंनी सांगितलं की आपल्या इकडे जे म्हणजे काय माती, दगड आणि झाडं सगळीकडेच असतात प्रत्येकाच्याच ठिकाणी, पण आपल्या इकडे जी माणसं आहेत ती थोडीशी वेगळी आहेत. आपल्या इकडे जी सर्व्हिस आहे ती थोडी वेगळी, कारण आपलं कृषी पर्यटन आणि आपण भारतीय मॅनेजमेंट सिस्टीम इकडे सगळी वापरतो, तर त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना तो जिव्हाळा किंवा असं एक ज्याला हॉस्पिटॅलिटी आपण म्हणू शकतो, खरं हा आपला आपला शब्द आहे भारतीय, पण तो सगळ्यांना आवडतो. बट
आणि एक जुनी आठवण म्हणजे काल बाला डान्स जो रात्री झाला, ती लहानपणाची आमची आठवण तुम्ही ताजी करून दिली खरंच.
हो हो नाचले का
आम्ही लहान असतो, हा, आम्ही खूप नाचलो, खूप नाचलो.
तुम्ही नाचले का नाही?
हो, नसली.
अक्षरशः म्हणजे तेव्हा शक्ती तुरा हे जे प्रकार होते ते आम्हाला काल ते बघायला मिळाले. आणि खूप आनंद घेतला आम्ही, आम्ही स्वतः नाचलो तिथे.
अरे वा वा, चला चांगलं
मला आणि दादाला खूप आवड आहे, त्यामुळे मला खूप आवडले ते.
तुम्ही नाचला का नाही?
डान्स छान होता.
अरे तुम्ही नाचला का? अरे व्हेरी गुड, व्हेरी गुड. चला चला, छान, thank you. आणि ह्यांना आवडलं का? होय.
बसला.
काय काय?
घोड्यावर बसला.
घोड्यावर बसला, अच्छा, जेवला का सगळं व्यवस्थित?
बैलगाडीत बसला.
काय रे?
अरे बोल.
Hi, good, thank you so much, धन्यवाद, भेटू आपण नक्कीच.
बाय.
Saguna Baug, शेतकऱ्यांना प्रतिष्ठेचा मार्ग दाखवणारं भारतातील सर्वप्रथम कृषी पर्यटन केंद्र.